माझा मुलगा हा मतिमंद हे चलत नाही काही न आणि त्याच्यामुळं मला बाहेर त्याला एकटं सोडून जाता येत नाही. आणि हे निलेश सोनवणे सरांनी हे खूप चांगलं काही महिलांसाठी काढलं आहे सुविधा आणि मी खूप काही शिकले.
यांच्यासारख्याच हजारो महिलांना जनसेवा फाउंडेशनने प्रशिक्षण देऊन आत्मनिर्भर केलं आहे.
ह्या प्रशिक्षणामुळं मला आज घरी बसून बरंच काही शिवता येतं आणि पुन्हा माझ्याकडून ब दररोजचे पाचशे रुपये होतात आणि त्याच्यामुळं मी घरी बसल्या शिवू शकते आणि मुलाला सांभाळू शकते.
शिलाई मशीन प्रशिक्षणातून औद्योगिक वसाहत वाळूज येथील कामगार वस्तीत राहणाऱ्या महिला आणि तरुणींना रोजगार उपलब्ध करून देण्यास निलेश सोनवणे यांनी सुरुवात केली. यासाठी त्यांनी जनसेवा फाउंडेशनची निर्मिती करून गरीब, गरजू, निरक्षर महिलांना शिवणकला, ब्युटी पार्लर, लघु उद्योगाचं प्रशिक्षण देऊन आर्थिक उत्पन्नाचा मार्ग उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून केला आहे.
आम्ही जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला जनसेवेचं माहीत पडलं की माझी मैत्रिणी सांगितले की ते फॉर्म भरत आहे, शिवण क्लास मोफत क्लास होत आहे. मग आम्ही गेलो तिथं, अंजली मॅडम वगैरे होते. मग ते म्हणे तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. आम्ही फॉर्म वगैरे भरला, मग क्लासला जाऊ लागलो तर मॅडमने आम्हाला चांगल्यापैकी शिकवलं. ड्रेस वगैरे, ब्लाऊज जसं आम्ही सांगितलं आम्हाला असं शिकवा, त्यांनी शिकवलं आम्हाला. शिकल्यानंतर ब्लाऊज शिकल्यानंतर ब्लाऊज येऊ लागले बाहेरचे, थोडेफार पैसे येऊ लागले स्वतःच्या हाताचे, स्वतःचं करू शकतो माणूस. जनसेवे फाउंडेशनकडून आम्हाला शिवण क्लास मोफत शिक्षण भेटलं, तर सरांचे मी आभार मानते आणि त्यासोबत अंजली मॅडमने आम्हाला खूप मार्गदर्शन केलं, त्यांचा धन्यवाद.
निलेश सोनवणे यांनी सुरुवातीला सैन्य दलात कर्तव्य बजावत देशसेवा केल्यानंतर दोन हजार सतरा साली ते सेवानिवृत्त झाले. त्यानंतर त्यांनी डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्या खांद्याला खांदा लावून गरुडझेप अकॅडमी, जितो दिल्ली पब्लिक स्कूल येथे काम बघत दोन हजार बावीस साली त्यांनी सामाजिक बांधिलकी जपत जनसेवा फाउंडेशनची निर्मिती केली.
अंजली मॅडमनी मार्गदर्शन केले खूप. तर आम्ही आता घरी स्वतः शिवू पण शकतो. मला म मी पहिल्यांदा गेले तर मला मशीनसुद्धा चालवता येत नव्हते. तर मग आता मी बाहेरचे ब्लाऊजसुद्धा घेते थोडेफार. हो, फायदा होतो. मी महिन्याला तरी पाच दहा हजार रुपये करू श कमवते. जैन सेवा फाउंडेशनचे निलेश सर सोनवणे आणि अंजली देशमुख मॅडम यांचे आभार मानते मी. यांनी खूप मार्गदर्शन केले मला. मला ब्लाऊज शिकव शिकवले, ड्रेस शिकवले अंजली देशमुख मॅडमनी आणि मला त्यांनी फ्रीमध्ये शिकवले.
जनसेवा आता ही तीन वर्षापासून सुरू झाली, पण आम्हाला असंच एका मैत्रिणीकडून माहिती मिळाली की तिथं क्लासेस वगैरे घेतात आणि ते पण बिना फीस. तर मग आम्ही गेलो आणि तिथं मग अंजली मॅडम यांना भेटलो. तर त्याचे निलेश सोनवणे सर आणि अंजली मॅडम. तर अंजली मॅडममुळे आम्हाला खूप मार्गदर्शन मिळाले. तर मला आधीपासून थोडंसं म्हणजे थोडी शिलाई येत होती, पण आता अंजली मॅडममुळे आणखीच शिलाई यायला लागली आणि ब्लाऊज पण बाहेरची घेऊ शकते मी आणि आणखी पण भरपूर वेगवेगळे प्रकारचे ड्रेस वगैरे ते पण शिवू शकते. तर अंजली मॅडम मला खूप फायदा झाला.
म्हणजे मोठ्या पण नाही.
आहे ना.
जे कोणतं असं म्हण म्हणून आहे चांगलं असं ते सांगू तुम्हाला.
बघता बघता पाच हजार पेक्षा अधिक महिला या जनसेवा फाउंडेशन सोबत जुळल्या आहेत. फाउंडेशनच्या वतीने महिलांना शिवणकला, ब्युटी पार्लर, लघु उद्योगाचं प्रशिक्षण देऊन आर्थिक उत्पन्नाचा मार्ग उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातोय.
निलेश सोनवणे सर आणि सुरेश सोनवणे सर यांनी हे प्रशिक्षण सुरू केले होते. जनसेवामार्फत त्यांनी खूप प्रशिक्षण, खूप लेडीजला वेगवेगळ्या प्र प्रकारचे प्रशिक्षण दिले. त्या त्याच्यामध्ये ब्युटी पार्लरचे प्रशिक्षण देण्यासाठी मी जात होते. प्रशिक्षणामार्फत मी पाचशेचे जवळपास लेडीजला प्रशिक्षण दिले. प्रशिक्षण घेऊन भरपूर लेडीज स्वतःचे ब्युटी पार्लर आणि स्वतःच्या पायावर उभे राहून ते स्वतःचा व्यवसाय सुरू करत सुरू केलेला आहे.
मी जनसेवा फाउंडेशनमध्ये तीन महिन्याचा शिवण क्लास व तीन महिन्याचा पार्लर कंप्लीट झालेला आहे. त्यात म्हणजे सहकार्य करणारे म्हणजे निलेश सोनवणे सर आणि सुरेश सोनवणे सर आणि तशा अंजली देशमुख मॅडम यांनी सुद्धा खूप सपोर्ट दिलेला आहे आणि त्यांच्याचतर्फे मला पार्लरची पण माहिती भेटलेली आहे. त्यांनी पार्लरचं पण मला असं खूप सारं सांगितलेलं आहे की खूप छान शिकवता. जेव्हा मी स्वतः तिथं गेली तर त्यांनी खूप सुंदर शिक्षण दिलं आणि खूप काही शिकवलं. जनसेवा फाउंडेशन हे जेव्हा मी पार्लर कंप्लीट केलं तेव्हा मी घरी ओपन केलं. घरी ओपन केल्यामुळे माझा खूप फायदा झाला आणि माझं छान असं पार्लर चालतं. कमीत कमी रोज मला तीनशे ते पाचशे रुपये रोज सुटतो आणि बाकीचे म्हणजे कस्टमर वगैरे माझे खूप छान आहेत आणि येतात पण. आणि तसंच म्हटलं तर सुरेश सोनवणे सर आणि निलेश सोनवणे सर यांचा पण खूप सपोर्ट आहे. यांनी हे जे शिक्षण दिलं नसतं किंवा ह्या स्कीमा जर काढल्या नसत्या तर हे शक्यच नव्हतं. त्यामुळं त्यांना पण मी मनापासून खूप धन्यवाद करेल. हा काही क्लास आहेत सर्वेस शिवण क्लास, पार्लर, टायपिंग व केक हा मोफत आहे. याचा एक रुपयासुद्धा घेतला जात नाही. हा असा क्लास आहे की ज्यांना खूप गरज आहे त्यांच्यासाठी ही स्कीम काढलेली आहे. धन्यवाद.
आम्ही जे ब्युटी पार्लरचे क्लासेस आम्हाला निलेश सोनवणे सर आणि सुरेश सोनवणे सर यांच्यातर्फे जनसेवा फाउंडेशनमधून जे फ्री क्लासेस घेतले गेले त्याचा आम्हाला त्याचा फायदा होतो. आम्ही क्लायंट पण करतो, घरगुती ह्याच्यावर आमचं चालू आहे ते. आणि ज्यांनी आम्हाला शिकवलं ते दीपाली फाळके मॅडम, त्यांचे पण खूप खूप आभार. जनसेवा फाउंडेशनचे पण खूप खूप आभार. निलेश सोनवणे सर आणि सुरेश सोनवणे सर.
याबरोबरच कॉम्प्युटर ट्रेनिंग, राशन कार्ड, मतदान कार्ड, आयुष्यमान भारत कार्ड आदींचे शिबिर आयोजित करून अधिकाधिक महिलांना लाभ मिळवून दिलाय. तर लहान मुलांना शालेय साहित्य वाटप, वृक्षारोपण आदी समाज उपयोगी उपक्रम निरंतर राबवले जातात. महिलांच्या सर्वांगीण विकासासह त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी औद्योगिक वसाहत वाळूज येथील जनसेवा फाउंडेशननं कौशल्य विकास केंद्र सुरू केलं असून याद्वारे महिलांना मोफत शिलाई मशीन प्रशिक्षण दिलं जातं. फाउंडेशनचे उपाध्यक्ष अंजली देशमुख यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी अंजली मंगेश देशमुख. आपण जनसेवा फाउंडेशन हे एक बावीसमध्ये नोव्हेंबर बावीसमध्ये सुरू केलेली संस्था आहे. तब्बल सतरा वर्ष सरांनी देशसेवा केली, निलेश सोनवणे सरांनी, आणि असं ठरवलं की चला आता काहीतरी आपण जनतेसाठी काहीतरी काम करायचं आहे. म्हणून सरांनी माझी एक भेट झाली. त्या भेटीने सरांनी मला असे बोलले की आपण ताई काहीतरी दोघां मिळून आपण करायचं जनतेसाठी. म्हटलं ठीक आहे, बघू चला, स्टार्ट करायला काय हरकत आहे. म्हणून आम्ही जनसेवा फाउंडेशन हे सुरू केलेलं आहे. त्यामार्फत आपण मग सुरुवातीला काय करायचं म्हणून आपण सरांनी हा पूर्ण सेटअप घेतला आहे शिलाई मशीनचा. मग आपण एक क्लासेस चालू करायचे का, तसं माझं घरी काम चालूच होतं आणि माझंसुद्धा बुटीक होतं. म्हटलं ठीक आहे चला करूया, करू करून बघू कसं वाटतं लोकांना काय, कारण फ्रीमध्ये सगळ्यांना द्यायच्या या सगळ्या गोष्टी असतात. कारण एक जनसेवा म्हणजे आपण काही कोणाकडनं एक रुपये न घेता निशुल्कपणे हे काम करतो आहे जनतेसाठी. सुरुवात केली. सुरुवातीला जवळपास पंधरा दिवस एकच महिला आली होती, कारण फ्री म्हटलं लोकांना त्याची कधी थोडंफार असं वाटायचं आम्हाला काही किंमत राहणार नाही. पण हळूहळू एक एवढं नाव होत गेले की मग चार, आठ, दहा, एका महिन्यात शंभर लेडीज, मग दोनशे, मग जवळपास पाचशे असे आमचे क्लासेस चालू झाले. आणि बघता बघता अख्खा बजाजनगरला भरपूर आम्ही जवळपास आत्तापर्यंत तीन हजार महिलाला शिवण क्लासेसचे प्रशिक्षण दिले आणि त्यामधले जवळपास पंधराशे महिलाचा बुटीक आहे आणि त्यांनी घरीसुद्धा स्वतःचे काम चालू केले आहे. आणि त्यांनासुद्धा खूप अभिमान वाटतो की आम्ही काहीतरी करतो बाबा, आणि एवढं चांगलं कार्य आत्तापर्यंत तरी कोणी करू शकत नाही आणि केलेलं पण नाही आहे. आपण तीन हजार महिलांना शिवण क्लासचं प्रशिक्षण दिले आणि त्यातून पंधराशेच्या महिलांना आपण रोजगार दिला. आत्तापर्यंत बऱ्याचशा महिला आम्हाला येऊन भेटतात, बोलवतात. बुटीक ओपनिंगलासुद्धा आम्ही सर, निलेश सोनवणे सर आणि मी बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहोत आत्तापर्यंत. आणि राहिला दुसरा भाग, आपण ब्युटी पार्लरचे क्लासेससुद्धा इथे घेतलेले आहे. जवळपास एक हजार महिलांना आपण ब्युटी पार्लरचा कोर्स शिकवलेला आहे. त्यामध्ये सुद्धा जवळ पाचशे महिलांनी स्वतःचे ब्युटी पार्लर टाकलेले आहेत आणि त्यांचा स्वतःचा रोजगार चालू झालेला आहे एक चांगल्या प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण कम्प्युटरचे पण क्लासेस घेतलेले, पाचशे महिलांना आपण कम्प्युटर बेसिक कोर्स शिकवलेला आहे आत्तापर्यंत.
आपण जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून ration card, election card, Abha card, golden card हे जवळपास भरपूर कार्ड तीन वर्षात लोकांना काढून दिले हे निशुल्कपणे. हे सगळं सोनवणे सरांच्या माध्यमातून आपण त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो आहे. आणि आत्ताच नुकत्याच आमच्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत. स्टार्ट म्हण म्हणता पन्नास बॅचेस आम्ही स्टार्ट केलेलं आहे. एवढे लोक आमच्याकडे जोडले केलेले आहे आम्हाला जनसेवा फाउंडेशनला. महिला उद्योजकता बॅचेस म्हणून आहे ते, कारण जास्तीत जास्त गव्हर्नमेंटला महिला उद्योजक बनवायचे आहेत. आपण ह्या ज्या बॅचेस घेतलेल्या आत्तापर्यंत महिला उद्योग उद्योजकता म्हणून आहे ह्या, कारण बऱ्याचशा महिलांना स्वतःचा बिझनेस करायचा असतो पण भांडवल नाही आहे आणि भांडवल नसल्यामुळं त्या काही करू शकत नाही. त्यावेळी आपण त्यांना तीन दिवसीय प्रशिक्षण देतो. गव्हर्नमेंटचा ट्रेनर इथं येतो, तो त्यांच्यामार्फत त्यांना तीन दिवस प्रशिक्षण देतो आणि जोही खर्च लागतो तो आम्ही स्वतः स्वखर्चाने आमचे सोनवणे सर करतात त्यांच्यासाठी. अशा आपण जवळपास आता बारा बॅचेस आपल्या कंप्लीट झाल्या आहेत आणि आपला अजून जवळपास अठ्ठेचाळीस बॅचेस आपल्याला घ्यायचे आहेत. जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास सत्तर बचत गट आपण तयार केलेले आहेत आणि ह्या गटाला लोन कसं प्राप्त करून द्यायचं, पन्नास हजार, एक लाख, दीड लाख, दोन लाखापर्यंत आपण स्वतः सर त्यात लक्ष घालून लोकांना हे लोन कसं करायचं, प्राप्त कसं करायचं, त्याला रेट ऑफ इंटरेस्ट किती येणार हे सगळं सर स्वतः सांगतात. आणि त्यांना राजगिरा लाडू म्हणा किंवा पापड म्हणा किंवा फिनाईल, पातरवाळी असे वेगवेगळे उद्योग लोक महिलांना आम्ही चालू करून दिलेले आहे. त्यांना प्रशिक्षण दिले, त्यांचा व्यवसाय कसा पुढं सेल करायचा ह्याचंसुद्धा प्रशिक्षण दिलेलं आहे आत्तापर्यंत. तर निलेश सोनवणे सरांबद्दल सांगण्यासारखं भरपूर काही आहे, कारण जवळपास तीन वर्षापासून आम्ही सोबत काम करतो आहे आणि मला असं वाटायचं मी बाहेर पडून नाही करू शकणार, पण सर नेहमी मला म्हणायचे नाही ताई तुम्ही करू शकतात, करा. आणि प्रत्येक वेळेस ते मला पुढं सरकवता की नाही करा, तुम्ही करू शकता. ह्या अशा एवढा सगळ्यात जो ग्रुप बनलेला आहे महिलांचा आणि जो मी बनवलेला आहे, पण हे सगळं सरांमुळेच झालेलं आहे. कारण सर एवढं सहकार्य करतात की प्रत्येक वेळेस नाही करा ताई, काही हेल्प लागेल, पैसा असो, कुठली अडचण असो, कुठली जागा असो किंवा कुठल्या महिलांच्या घरच्या प्रॉब्लेम असो, त्यांच्या अडचणी असो, प्रत्येक वेळेस सर सहकार्य करतात. त्यांना एक जरी शब्द सांगितला तर ते आपल्याला धावून येतात. खरं सांगायचं म्हणजे तर लाडकी बहीण योजना ही आत्ता चालू झाली एक वर्षापासून, पण जवळपास सर तीन वर्षापासून आमच्यासारख्या महिलांसाठी काम करतात आणि स्वखर्चाने करतात. त्यांच्या कमाईचा दोन टक्के भाग हा सगळ्या बहिणींसाठी खर्च करतात. ही खूप मोठी गोष्ट आहे, यासाठी खूप मोठं मन लागतं. हे आपले प्राध्यापक निलेश सोनवणे सरच करू शकतात.
महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण देणं, आर्थिक सहाय्यासाठी मदत देणं, कायदेशीर मदत देणं आणि त्यांना हिंसाचारापासून संरक्षण मिळवून देणं, महिला आर्थिक विकास महामंडळासारख्या सरकारी संस्था बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणं यासह महिलांच्या कल्याणासाठी आणि सक्षमीकरणासाठी निलेश सोनवणे यांची जनसेवा फाउंडेशन कार्यरत आहे.